नमस्कार, दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगांच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह अमरसिंह यांचा रिपोर्ट. नदीवर पूल नसल्याने अमळनेर तालुक्यातील सात्री गावातील मतदान केंद्रावर बैलगाडीद्वारे मतपेट्या केल्या पोच. पहा दिव्यांग माझावर. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्याच्या सात्री गावाला पूल नसल्याने आणि बोरी नदीला पुराचे पाणी आल्याने निवडणूक कर्मचारी आणि ईव्हीएम सह सर्व साहित्य बैलगाडीवर मतदान केंद्रावर नेण्यात आले. अमळनेर मतदारसंघाचे मतदान केंद्र क्रमांक 7 सात्री येथे आहे. या गावाला स्वातंत्र्यपूर्व काळापासून पूल नाही. गाव नेमतापी प्रकल्प पाडळसरे मध्ये बुडीत क्षेत्रात येत असल्याने गावाला पूल होत नाही. त्यामुळे ही नदी ओलांडण्यासाठी बैलगाडीतून ऐन तटावरून पैल तटावर जाण्याचा मार्ग निवडणूक प्रशासनाने काढला. आपण पाहत आहात दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगाच्या. आपण पाहत आहात दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगांच्या. अपडेट राहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.